Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी काय बनवलेलं आहे. हे पहा काय आहे बघा, एस I x six. कशाचं स्पेलिंग आहे हे?
Six.
सिक्सचं स्पेलिंग आहे, करेक्ट. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की यापासून काय बनवायचं बरं, तर नीट लक्ष देऊन ऐका बरं का. आता तुम्हाला यापासून बनवायचं आहे शून्य. किती?
शून्य.
कोणतीही दोन कोणत्याही दोन स्टिक हलवायच्या आणि काय आलं पाहिजे उत्तर?
शून्य.
शून्य. आता इथे किती नंबर तयार आहे हा? Six. S I X six आहे. याच्यापासून तुम्हाला शून्य बनवायचे आहेत. इझी गेम आहे बट ट्रिकी गेम आहे, है की नाही? Okay, let's start the game. करायचं सुरू. पहिला चान्स देऊया परीला. परी बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. कोणत्याही दोन स्टिक तू हलवू शकतेस परी, पण आपल्याला अँसर काय यायला पाहिजे? झिरो. ओके, चला पहिला चान्स आहे तुझा परी. चला परी कुठे ठेवतीये बघूया आपण. ओके, फर्स्ट चान्स आणि आणखीन एक लास्ट चान्स. दोनच चान्स आहेत परी आपल्याकडे बरं का बाळा. ओके ओके, परीने झिरो बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक स्टिक तिच्या हातामध्ये आहे, पण आपल्याला सगळ्या स्टिकचा वापर करून अँसर झिरो यायला पाहिजे बरं का, एवढं लक्षात ठेवा. चला कुठे ठेवणार आहेस परी? ठीक आहे, चला परीने बघा मला माहिती इथे झिरो बनवला आहे ना परी. ओके, पण बाकीचं तरी बनले का झिरो परी? सगळ्या स्टिक्सचा यूज करून आपल्याला किती उत्तर यायला पाहिजे आपलं?
Zero.
शून्य किंवा त्याला झिरो म्हणतो आपण. ओके, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. वेल ट्राय हा परी.
Teacher.
किरण बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. Okay, first chance and the second chance. Okay, दोन चान्स झालेले आहेत किरणचे. आणि किरणनी काय बनवलंय इथे? एट नंबर तयार झालाय ना किरण, पण झिरो आलं का बाळा आन्सर? नाही आलं. ओके, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. Kartiki, are you ready?
Yes teacher.
Okay, then let start. चला पहिला चान्स आहे कार्तिकीचा. Okay, and the last chance Kartiki. डोकं लावण्याचा गेम आहे हा.
बघूया जमते का कार्तिकीला. एक चान्स झालेला आहे कार्तिकीचा. ओके, कुठे ठेवतीये स्टिक बघ बरा बाळा. ओके, चला कार्तिकीने स्टिक इथे ठेवलेली आहे. आणि कार्तिक बाळा आलं का झिरो आन्सर?
नाही.
नाही. ओके, चल काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. सरस्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. Okay, first chance and the last chance. बघूया जमतंय का सरस्वतीला. सरस्वती तर विचारात पडली आहे ना सरस्वती. ओके, कुठे ठेवणार आहेस बेटा स्टिक? चला ठेवलेली आहे तिने. बापरे, तिसरी पण हलवली. दोनच सांगितल्या मी, तिने काय हाऊस बनवलं की काय? सरस्वती हाऊस सांगितलं तुम्ही बनवायला? नाही. ओके, चला पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. वेल ट्राय. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत हा आर्यन तुझ्याकडे. Okay, first chance and the last chance. चला आर्यननी बनवलेला आहे, पण आर्यन बनलं का बेटा? झिरो आन्सर आलं नाही. चला ओके, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. समृद्धी बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. कुठे ठेवतीये स्टिक बघ बरं समृद्धी. चला सगळीकडे ट्राय करते समृद्धी. <laughs> कुठे ठेवणार आहेस वन? ओके, चला विचार करा बरं सगळ्यांनी, जरा विचार करा की काय केल्यानंतर आपल्याला उत्तर शून्य मिळेल. चला सेकंड चान्स आहे अँड the last chance आहे हा. कुठे ठेवणार आहे समृद्धी बेटा? ओके, चला समृद्धीने ठेवलेली आहे, पण काही इथे मला दिसत नाहीये, झिरो उत्तर आलेलं दिसतंय नाही. चला काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा रेडी?
Yes.
Okay, start बेटा. दोन चान्स आहे. Okay, first chance. वा, आदित्य तर फास्टर आहे आपला, है ना आदित्य? चला आदित्यने दोन स्टिक हलवलेल्या आहेत. आदित्य बेटा आलं का आन्सर झिरो? नाही. ओके, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. First chance and the last chance Samarth. चला समर्थने एट नंबर तयार केलेला आहे आणि इकडे एक्स नंबर, याने काही आपलं उत्तर झिरो आलेलं नाही. ओके, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. शिवराज बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. Okay, first chance and the second chance. झाले दोन चान्स. अय तीन चान्स नाही घ्यायचे शिवराज. बापरे, चार चान्स शिवराज, तरी पण तुझं झिरो आन्सर नाही आलं शिवराज. कारण की आपल्याला सगळे नंबर यूज करायचे होते, सगळ्या स्टिक, सॉरी सगळ्या स्टिक यूज करून किती आन्सर यायला पाहिजे?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत समर्थ तुला.
बघूया समर्थला जमतंय का. Okay, first chance and the last chance. चला, समर्थला पण जमलेलं नाहीये, है ना समर्थ? ठीक आहे, बट वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवून दे समर्थ. चला, आता चौथीचे आलेले आहेत, बघूया त्यांना तरी जमतंय का. ओके श्रीषा, स्टार्ट बेटा. गेम कळलाय ना? दोन स्टिक हलवायच्या आणि आपल्याला उत्तर झिरो आणायचं आहे, म्हणजे सिक्सचे झिरो बनवायचे आहेत. ओके, पहिला चान्स आहे श्रीषाचा हा, बघूया तिला जमतंय का. डोकं वापरायचे तुम्ही, बघा नंबर तयार करत बसले तरी आन्सर येणार नाहीये, काहीतरी वेगळं करावं लागेल तर येईल आन्सर. आता मी तुम्हाला थोडीशी हिंट दिली आहे. ओके, दोन स्टिक हलवलेत श्रीषाने. कुठे ठेवणार आहे श्रीषा बघ. ओके, पुन्हा आहे तसंच ठेवली श्रीषाने. काय श्रीषा, बनल्या का झिरो आन्सर? नाही. ओके, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रीराज बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा श्रीराज. बघूया श्रीराजला जमतंय का. दोन चान्स आहेत श्रीराज तुझ्याकडे. ओके, फर्स्ट चान्स आणि आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे, लास्टचा चान्स. चला श्रीराज कुठे ठेवते? ओके, श्रीराजनी बनवलेला आहे एट नंबर, है ना श्रीराज? ओके श्रीराज, आपल्याला झिरो आन्सर यायला पाहिजे होतं. ओके ठीक आहे बेटा, वेल ट्राय, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वानंदी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay Swanandi, थोडा वेगळा विचार कर ग बाळा सगळ्यांपेक्षा. ओके, एक स्टिक हलवलेली आहे स्वानंदीनी. आणखीन एक चान्स आहे स्वानंदी तुझ्याकडे, सेकंड चान्स. ओके, मी काय सांगितलं तुम्हाला, तुम्ही झिरो नंबर जर तयार करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला माहिती सगळे अनसक्सेसफुल झाले त्याच्यामध्ये. मग तुम्ही वेगळा विचार करा जरा की काय केल्यानंतर आपलं उत्तर झिरो येईल. हिंट ही. ओके स्वानंदी, जमलं का? नाही. ओके, पुन्हा आहे तसं ठेव बेटा, वेल ट्राय. डोकं लावा रे जरा, डोकं लावा, बघू कोण हुशार आहे खरंच. चल स्वरा बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा स्वरा. स्वरा बघ, तू थोडा विचार कर की झिरो जर नंबर तयार केला तर आन्सर येतंय का? सगळ्यांनी ट्राय केले, नाही आलेलं. पण तू थोडासा वेगळा विचार कर की काय केल्यानंतर उत्तर झिरो येईल. Okay start. खरंच बुद्धीचा गेम आहे हा. मला बघायचं की कोणाची बुद्धी जास्त फास्ट चालते. असेच प्रश्न स्कॉलरशिप प्रज्ञा शोधच्या परीक्षेमध्ये येतात, आहे की नाही? प्रयत्न करत राहायचं. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
हार नहीं होती.
म्हणून कायम लढत राहायचं. चला स्वरा, पहिला चान्स आणि हा तुझा दुसरा चान्स आहे. आणि स्वरांजलीचा कालच तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये पहिला नंबर आलेला आहे, त्यासाठी स्वरा तुझं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझे हे शायनिंग स्टार्स आहेत आणि हे कायम चमकत राहतील, है ना Swara? Very good and I am really proud of you बेटा. आणि तुला जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. ओके चला, स्वराने ट्राय केलं पण तिला नाही ते हे जमलेलं, काही हरकत नाही स्वरा, वेल डन बेटा, बट वेल ट्राय. हा ओके, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण.
श्रावणी बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. ओके श्रावणी, विचार कर बाळा. बघूया श्रावणीला जमतंय का. Okay, first chance and the last chance. दोनच चान्स आहेत, जास्त चान्स नाही देणार मी तुम्हाला. सक्सेस अचीव करण्यासाठी कमी संधीमध्ये आपल्याला सक्सेस अचीव करता आलं पाहिजे, है की नाही? ओके, तिने पण झिरोच नंबर करण्याचा प्रयत्न केलाय. ठीक आहे, ओके. ॲन्सर आपल्याला काही मिळालं नाही. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. अनन्या बेटा रेडी?
हो teacher.
Okay, then start बेटा. दोन चान्स आहेत अनन्या तुझ्याकडे. हा, ओके, फर्स्ट चान्स आहे हा अनन्याचा. ओके अनन्या, ओके, पहिली स्टिक आहे ना अनन्या, तुला मी सांगते तू करेक्ट उचललेली आहे. आता दुसरी स्टिक तू फक्त परफेक्ट उचल तर तुला उत्तर मिळेल. चला, मी एवढी हिंट तर मी आता देते तुम्हाला. आता दुसरी स्टिक विचार कर की कोणती उचलल्यानंतर तुला करेक्ट झिरो आन्सर मिळेल. विचार कर, तू उत्तराच्या जवळ आहेस. चला अनन्याला बघूया जमते का. चला, अनन्याने उचललेली आहे स्टिक. कुठे ठेवणार आहेस अनन्या, बघ विचार कर. अनन्या कसं आलंय का उत्तर? अनन्या नाही आलं का?
नाही.
आलंय?
नाही.
नाही आलं का? आलंय? बघूया आपण तिचं उत्तर आलंय की नाही, आपण चेक करूया. बघा इथे आहे नाईन हा नंबर, हे आहे मायनसचं साईन आणि आय आणि एक्स म्हणजे नाईन. रोमन मधले इथे नाईन तयार झालेत का? आणि हे नाईन, नाईन मायनस नाईन किती आन्सर आलं? झिरो. अगदी करेक्ट केलेला आहे अनन्यानी. तिने दोन स्टिक उचलले उचलल्यात बघा, नाईन आणि इथे मायनस साईन तयार झालं करेक्ट, आणि हे रोमन मधला नाईन हा नंबर तयार झालेला आहे. म्हणजे नऊ मधून नऊ गेले, उत्तर किती आलं? शून्य, म्हणजे झिरो. आपल्याला आपलं उत्तर मिळालेलं आहे. Very good Ananya and congratulations. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. Very good. बघा अनन्याच्या अगोदरच्यांना जमलं नाही आहे की नाही, त्यांनी ज्या चुका केल्या त्या चुका न करता तिने काय केलं, चुका सुधारल्या आणि पझल सॉल्व केलं. असंच असतं, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. यश मिळवण्यासाठी कधी कधी हार पत्करावी लागली तरी काय हरकत नाही. Okay, very good Ananya, well done बेटा. Winner of the game is Excellent work Ananya, I am really proud of you. Okay, वीरलिंगमाला तर काही चान्स मिळाला नाही आज, काही हरकत नाही वीरू. पण काल आपल्या इंग्रजी अध्ययन समृद्धीच्या ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये डब्ल्यू एच क्वेश्चन यामध्ये तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक वीरलिंगमाने मिळवलेला आहे. त्यासाठी तुझं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन. त्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. स्वरांजलीचा सुद्धा पहिला नंबर आलेला आहे स्टोरी टेलिंगमध्ये आणि वीरलिंगमाचा पण तालुक्यामध्ये दोघींचेही नंबर तिने पटकावलेला आहे. आपल्या शाळेचं आणि आपल्या गावाचं नाव त्यांनी तालुक्यात उज्ज्वल केलेलं आहे. तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. तुम्ही अगदी माझे शायनिंग स्टार्स आहात आणि तुम्ही सतत चमकत राहणार असेच. Okay, best of luck for your bright future. आणि आता झेडपीला आपल्या स्पर्धा असणार आहे जिल्ह्याला, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Okay
Thank you teacher.
okay, bye.
Bye.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.